अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आपली पौष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणांची पूजा केली जाते. तर सूर्यनारायणची पूजा का केली जाते हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सूर्यनारायणांची पूजा का करावी? तर सूर्य हा ऊर्जा, आरोग्य, आत्मबल, तेज, आयुष्य आणि यशाचे देव मानले जातात, म्हणजे आहेतच ते. आता सूर्यनारायणांची पूजा केल्याने काय फायदा होतो आपल्याला, त्याच्यापासून काय लाभ होतो? तर तुमचे डोळ्यांचे, हा हृदयाचे, हाडांचे आरोग्य जे आहे ते सुधारते, आत्मविश्वास, मान सन्मान, प्रतिष्ठा वाढते, सरकारी कामं, तुमची नोकरी, अधिकार प्राप्तीला मदत होते. कुंडलीतील सूर्यदोष, जर तुमच्या कुंडलीत सूर्यदोष असेल तर तो कुंडलीतील सूर्यदोषसुद्धा कमी होतो आणि महत्त्वाचं म्हणजे नकारात्मक ऊर्जा जी असते ती तुमच्यापासून खूप दूर होते. तर आता सूर्यनारायणास प्रिय फळं आणि पदार्थ काय असतात? तर सूर्याला लाल आणि केशरी रंगाचे पदार्थ अतिशय प्रिय आहेत. तर प्रिय फळं कोणती? संत्री, सफरचंद, मोसंबी, अननस, डाळिंब. आणि प्रिय पदार्थ कुठले? तर गूळ, गव्हाची पोळी, खीर, दुधाची खीर, तांदूळ, लाल फुले, मग त्यामध्ये जास्वंद, कमळ, गुलाब वगैरे येत असेल तर ते. तर आता याच वस्तू तुम्हाला जर तुमचा उपवास असेल तर तुम्हाला हीच फळं दिवसभर खायची आहेत आणि मग नंतर उपवास सोडायचा आहे. पण दिवसभर फक्त याच गोष्टी खाऊन राहायचं आहे. त्या दिवशी भगर खाल्ली जात नाही, म्हणजे वरी जी म्हणतात ती सूर्यनारायणाच्या उपवासाला चालत नाही. तर सूर्यनारायणांची पूजा कशी करावी ते सांगते मी. सर्वोत्तम दिवस जो असतो तर रविवारचा असतो आणि योग्य वेळ असते ते सूर्योदयाच्या वेळी, म्हणजे सकाळी पहाटे पहाटे जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा सूर्य पण किती छान तेजस्वी दिसत असतो आणि त्यावेळी पूजा केलेली खूप चांगली असते. तर पूजाविधी काय आहे? सकाळी लवकर उठून स्नान करायचे तुम्हाला, स्वच्छ कपडे घालायचे आहेत, लाल किंवा पिवळे वस्त्र तुम्ही घालायचे आहेत. तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात लाल फूल, अक्षदा आणि कुंकू घालायचे आणि पूर्व दिशेला तोंड करून उभं राहायचे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजे पाणी. आणि का त्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम घृणी सूर्याय नमः, किंवा तुम्ही ओम आदित्याय नमः हा मंत्र म्हणला तरी चालेल. मग अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा हा मंत्र जाप करायचा आहे तुम्हाला. आता सूर्यपूजेची मांडणी कशी करायची आहे? पूजा पूर्व दिशेलाच करायची असते, कारण आपलं सूर्य कुठून उगवतो? पूर्व दिशेला. तर पूर्व दिशेवरूनच, कारण पूर्व दिशा पवित्र मानली जाते. आपण मंदिराची वगैरे मांडणी करताना पण पूर्व दिशेलाच करत असतो. आता तांब्याचं भांडं किंवा तांब्याचा दिवा तुम्हाला वापरायचा आहे आणि लाल कापडावरती पूजा साहित्य ठेवायचं तुम्हाला सगळं आणि सूर्यदेवाचं चित्र किंवा प्रतीक काढायचं तुम्हाला. सूर्यदेवाचं चित्र तुम्ही तांदळाने पण काढू शकता किंवा कुंकवानी काढू शकता. कुंकू आणि लाल कपड्यावरती दिसणार नाही, त्याच्यामुळे तांदळाने काढायचं, तांदळाने एकदम व्यवस्थित येतं. आणि <clears throat> अगरबत्ती, दिवा आणि लाल फुले व्हायचे आहेत. तर आता उपवास धरायचा, तर उपवासाचं कधी धरायचा, उपवासाचा दिवस कोणता, तर रविवार. आपण सर्वोत्तम दिवस पण रविवारच म्हणतो, त्याच्यामुळे रविवारचाच उपवास धरायचा आहे. आता उपवासाचे नियम काय आहेत, सकाळी सूर्याला अर्घ्य देऊन मगच उपवास सुरू करायचा आहे. दिवसभर फळाहार किंवा एक वेळचं भोजन, म्हणजे उपवासात तुम्ही जे काही खायचं आहे ते खायचं, पण तेही सगळं उपवासाचं खायचं आहे तुम्हाला. आता शक्य असल्यास मीठ टाळायचं आहे, म्हणजे मीठ प्रत्येक जेवणामध्ये प्रत्येक भाजीमध्ये आपल्याला मीठ तर लागतंच, पण शक्य जर असेल तुम्हाला तर मीठ खाणं टाळायचं आहे. आणि संध्याकाळी गूळ, दूध किंवा किंवा फळं सेवन करायची आहेत आणि मग झोपायचे आहेत. आता त्या उपवासामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा राग जो आहे तो बाजूला ठेवायचा आहे, खोटेपणा करायचा नाही आहे आणि जे तुमचे मनामध्ये निगेटिव्ह विचार येतात, नकारात्मक जे विचार येतात ते विचार तुम्हाला टाळायचे आहेत. आता उपवास सोडताना काय करायचं आहे, हे झालं उपवास धरल्यानंतर. उपवास सोडताना काय करायचं आहे, तर सूर्याला नमस्कार करायचा आहे आणि गूळ पाणी किंवा फळं खाऊन उपवास सोडायचा आहे, फळं खाऊनच उपवास सोडायचा आहे. आता लवकर फलप्राप्तीसाठी म्हणजे सगळ्यांना एक घाई असते की आम्हाला उपवास करतोय, आम्ही एवढं मनापासून करतोय, तर आम्हाला फळ कधी भेटेल. तर फळप्राप्तीसाठी तुम्हाला लवकर फळप्राप्ती करायची आहे, लवकर पाहिजे तुम्हाला, म्हणजे सूर्यदेवांकडून त्यांचा आशीर्वाद लवकर पाहिजे, तर तुम्ही रोज सकाळी बारा सूर्यनमस्कार घालायचे आहेत. आता बारा सूर्यनमस्कार कधी घालतात, तर म्हणतात तो तर व्यायाम आहे, तर हे तुमच्या शरीरासाठी सुद्धा चांगलं आहे. बघा, सगळी दुखणी राहतात त्याने, तुम्हाला मणक्याचा त्रास असेल, पाठीचा त्रास असेल, कंबरदुखी असेल, तर सूर्यनमस्कार घातल्याने ही सगळी तुमची दुखणी बरी होतात. आता त्याच्यावरती हा सगळ्यात मोठा उपाय आहे आणि सूर्यनमस्कार तेव्हा आपला सूर्यदेवांना नमस्कार सुद्धा करून होतो. मग तो रोज सकाळी तुम्हाला बारा सूर्यनमस्कार घालायचे आहेत. आता रविवारी गरजू लोकांना गूळ किंवा गहू दान करायचे आहेत, गहू दान करायचे आहेत. दान दान हे तर खूप मोठं पुण्य मानलं जातं आणि दा म्हणजे दान करणं, अन्नदान करा तुम्ही, वस्त्रदान करा, थंडीचे दिवस चालू आहेत, तुम्ही कोणतंही दान करू शकता, पण दान करणं सगळ्यात मोठी गोष्ट मानली जाते. आणि सूर्यदेवाचे पुत्र कर्ण ते सुद्धा खूप दानशूर होते, त्यांनी स्वतःचं कवच कुंडल सुद्धा काढून दानामध्ये दिलं होतं. हे आपल्यासमोर एक मोठं उदाहरण आहे. त्यामुळे तुम्ही जेवढं दान कराल तेवढं खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी. आणि या सगळ्या पूजाविधीमध्ये तांब्याचं भांडं वापरणं खूप शुभ मानलं जातं, त्याच्यामुळे तुम्ही होईल तेवढं तांब्याच्या भांड्याचाच वापर करा. तर आता मी तुम्हाला एक छोटीशी सूर्यव्रतकथासुद्धा सांगते, त्याच्यावरून तुम्हाला सगळं स्पष्ट होईल की सूर्यव्रत किती महत्त्वाचं आहे, किती इम्पॉर्टंट आहे आणि किती फलदायी आहे. तर पूर्वीच्या काळी एका गावात धर्मशील पण अत्यंत गरीब ब्राह्मण दाम्पत्य राहत होतं. ते दररोज देवपूजा, दानधर्म करत, पण त्यांच्या घरात कधी सुख समृद्धी टिकत नव्हती. आता अनेक प्रयत्न करूनही त्यांचे दारिद्र्य दूर होत नव्हते. एकदा त्या ब्राह्मणाला एका साधूंचा संग झाला. साधूंनी त्याला विचारलं, तू इतका धार्मिक असूनही तुझ्या जीवनात अडचणी का आहेत? आता ब्राह्मणाने आपल्या दुःखाची कहाणी सांगितली तेव्हा साधूंनी सांगितले, तुझ्या कुंडलीत सूर्यदोष आहे. सूर्यनारायण प्रसन्न झाले तर तुझे सर्व दुःख दूर होईल. तू दर रविवारी सूर्यव्रत कर. तर साधूंनी व्रताची विधी सांगितली. सूर्योदयाच्या वेळी स्नान करायचंय, तांब्याच्या भांड्यातून सूर्याला अर्घ्य द्यायचंय, ओम घृणी सूर्याय नमः मंत्राचा जप करायचा आहे, दिवसभर उपवास आणि संयम ठेवायचा आहे. आता त्या ब्राह्मणाने श्रद्धेने स सूर्यव्रत सुरू केलं. पहिल्या काही रविवारी त्याला फारसा फरक जाणवला नाही, पण तरीही तो न डगमगता व्रत करत राहिला. आता काही काळानंतर सूर्यनारायण त्याच्या भक्तीने प्रसन्न झाले. एका रविवारी स्वप्नात सूर्यदेव प्रकट झाले आणि म्हणाले, तू निष्ठेने व्रत पाळलेस, आता तुझे दारिद्र्य नष्ट होईल. त्या दिवसापासून ब्राह्मणाच्या जीवनात बदल होऊ लागले. त्याला उत्तम नोकरी मिळाली, घरात अन्नधान्याची कमतरता राहिली नाही, समाजात मान सन्मान मिळू लागला. सर्व जे काही आजार व्याधी ज्या होत्या त्या दूर झाल्या. ब्राह्मण आणि त्याचे कुटुंब आनंदाने श्रद्धेने सूर्यपूजा करू लागले आणि गावातील लोकांनी सूर्यव्रताचे महत्त्व ओळखले आणि तेही व्रत करू लागले. तर या कथेचा तुम्हाला एकच संदेश द्यायचा होता की सूर्यव्रत केल्यानं आरोग्य, तेज, यश व प्रतिष्ठा पण मिळते. श्रद्धा, संयम आणि सातत्य महत्त्वाचं आहे या गोष्टीमध्ये. आणि सूर्यनारायण सर्व जीवांना समान प्रकाश देतात. कधी बघितलंय का तुम्ही की याला कमी प्रकाश दिला आणि त्याला कमी प्रकाश दिला, म्हणजे त्याला अंधारात ठेवलंय, या गावात जास्त उजेड पाडला आणि दुसऱ्या गावात कमी म्हणजे अंधार केलाय? तर असं कधीच होत नाही. ते सगळ्यांमध्ये समानता ठेवतात आणि सगळ्यांना तुम्ही जेवढी त्यांची पूजा कराल तेवढं प्रेम ते तुम्हाला पण देतात, तेवढाच आशीर्वाद ते तुम्हाला पण देतात. तर व्रतकथा वाचायची असेल तुम्हाला, व्रतकथा ऐकायची असेल तर रविवारी सकाळी किंवा दुपारी वाचायची. शेवटी सूर्याला अर्घ्य पण द्यायचं आणि गूळ किंवा फळं दान करायचे आणि तुम्हाला उपवास सोडताना पण पाणी, गूळ किंवा फळं खाऊनच उपवास सोडायचा आहे. तर अशी तुम्हाला सूर्यनारायणाची पूजा करायची आहे. पौष महिना चालू झालेला आहे ऑलरेडी, आपला एक रविवारही झालेला आहे. तर तुम्ही या पद्धतीने पूजा, तुमचं जे काही व्रत असेल ते करा. सूर्यनारायणची कृपादृष्टी तुमच्यावर नक्कीच होईल आणि तुमच्या घरातली ज्या काही व्याधी आहेत, तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अडीअडचणी आहेत, तुमच्या कार्यात जो काही अडथळा येतोय तो सगळा दूर होईल. तर निष्ठेने व्रत करा आणि विश्वास राहू द्या. श्रद्धा, संयम आणि सातत्य महत्त्वाचं आहे, तर ते या गोष्टी पाळा. श्री स्वामी समर्थ.